खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरात असंसर्गजन्य आणि संसर्गजन्य व्याधींसाठी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी शुगर, हृदयरोग, कर्करोग, क्षयरोग, त्वचारोग, नेत्ररोग अशा विविध आजारांच्या संबंधित तपासण्या करण्यात आल्या. त्याचबरोबर ओमरॉन लिमिटेडच्या सहाय्याने रुग्णांचा बी एम I तपासून रुग्णांना आहारविषयी मार्गदर्शन करून त्या संबंधित माहितीपत्रक देण्यात आले. रुग्णांना पावसाळ्यामध्ये साथीच्या रोगांच्या अनुषंगानं काळजी घेण्यासाठी विजय जाधव यांनी मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये बाजार सावंगी आणि परिसरातील तीनशे शेहेचाळीस रुग्णांनी सहभाग नोंदवला. शिबिरामध्ये सहभागी झालेल्या रुग्णांपैकी गरजू रुग्णांना औषध उपचार सुरू करण्यात आले आहे आणि त्याचबरोबर बेचाळीस रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करण्यात आले आहे.
अ, नमस्कार, मी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रमेश शेळके, प्राथमिक आरोग्य केंद्र बाजार सावंगी. आज आमच्या बाजार सावंगी उपकेंद्रांतर पी एस सी अंतर्गत या ठिकाणी एक भव्य असं असंसर्गजन्य व्याधी निदान शिबिर आम्ही आयोजित केलं आहे. आमची जी पी एस सी आहे, या पी एस सीच्या माध्यमातून अनेक खेड्यांना या ठिकाणी सुविधा दिल्या जातात वेगवेगळ्या प्रकारच्या. त्या माध्यमातूनच प्रत्येक महिन्याला काही शिबिर आम्ही आयोजित करत असतो. तर अधिष्ठान फाउंडेशन आणि ओमरॉन यांच्या संयुक्त विद्यमानं आणि आमची आरोग्य विभागाच्या विद्यमानं आम्ही हे शिबिर या ठिकाणी ठेवलं आहे. या शिबिरामध्ये रुग्णांची शुगर, बी पी, नंतर हिमोग्लोबिनचं प्रमाण, त्याचबरोबर कॅन्सर, त्याचबरोबर त्यांना अन्य काही कुठले आजार असतील जसं की टी बी असेल, या आजारांची तपासणी आपण या ठिकाणी केली जात आहे. आणि जे काही रुग्ण असतील ज्यांना पुढे गरज असेल संदर्भित करण्याची, अशा रुग्णांना प्राथमिक उपचार करून आपण पुढे जिल्ह्याच्या ठिकाणी संदर्भित करत आहोत.
या शिबिरासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शेहनाज अन्सारी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका, फार्मासिस्ट, गटप्रवर्तक, आशा वर्कर, इतर कर्मचारी, त्याचबरोबर ओमरॉन लिमिटेडच्या वतीने सुरेंद्र शेळके, अधिष्ठान फाउंडेशनच्या वतीने मुरारी जोशी या सर्वांनी परिश्रम घेतले. सय्यद लाल, MCN News, बाजार सावंगी.